नमस्कार, मी गुरुराज. न्यूज अनकटच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात हेडलाईन्सवर. अजित पवारांनी घेतली गृहमंत्री अमित शहांची भेट. बँका बुडवण्यात वाल्मिक कराडचा हात, आमदार सुरेश धस यांची अजित पवारांकडे तक्रार. बारामतीमध्ये ए आय तंत्रज्ञान वापरून ऊसाची लागवड. आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील खासदार आणि आमदार फुटण्याच्या चर्चेने खळबळ. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली असून दोघांमध्ये जवळपास एक तास चर्चा झाल्याचे समजते. संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे अजित पवार यांचे जवळचे मानले जाणारे मंत्री धनंजय मुंडे हे अडचणीत आले. त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा देखील मागितला जात असून याच विषयावर अजित पवार आणि अमित शहा यांच्यात चर्चा झाली असण्याची शक्यता वर्तवली जाते. बारामती येथील कृषी विज्ञान केंद्रात केलेल्या ए आय तंत्रज्ञानाच्या शेती संशोधनाची दखल आंतरराष्ट्रीय स्तरावर घेण्यात आली आहे. या केंद्राने कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात ए आय तंत्रज्ञानाचा कृषी क्षेत्रात वापर करत ऊसाची लागवड केली. या संशोधनाची दखल मायक्रोसॉफ्टचे प्रमुख सत्या नडेला यांनी सुद्धा घेतली. कॅबिनेट मंत्री मंगल प्रभात लोढा आणि आमदार अतुल भातखळकर यांच्या उपस्थितीत काल कांदिवली पूर्व येथे महिलांसाठी भारतातील पहिल्या अत्याधुनिक आणि उच्च दर्जाच्या फिरत्या स्नानगृहाचे उद्घाटन करण्यात आले. कांदिवली पूर्व येथील हनुमान नगर येथे सदर उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाला. याचा फायदा वस्तीत राहणाऱ्या महिलांना होईल असं सांगण्यात आलंय. शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसमधील बहुसंख्य खासदार आणि आमदार अजित पवार यांच्या पक्षात जाण्याच्या तयारीत असल्याच्या वृत्ताने राजकीय वर्तुळात खळबळ माजली. अजित पवार यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी आमच्या पक्षाकडून असे कोणतेही प्रयत्न सुरू नसल्याचे सांगून या प्रकरणापासून आपल्या पक्षाला दूर ठेवण्याचा प्रयत्न केला. त्यातच बुधवारी सायंकाळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतल्याने दिल्ली या प्रकरणात चर्चा रंगली आहे. आमदार सुरेश धस यांनी बुधवारी सलग दुसऱ्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांची भेट घेतली. या भेटीतही धस यांनी बहुराज्यीय बँकांना बुडवण्यात वाल्मिक कराड आणि त्याच्या नेत्याचा सहभाग असल्याचा आरोप करत या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करावी अशी मागणी पवार यांच्याकडे केल्याचे धस यांनी सांगितले. बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. कोल्हापुरातून एक धक्कादायक बातमी समोर येते. कोल्हापुरात मोक्का अंतर्गत कारवाई झालेला एकवीस वर्षीय गुन्हेगार अनिकेत सूर्यवंशी याची कळंबा कारागृहातून सुटका झाल्यानंतर घरापर्यंत मिरवणुकीने त्याचं स्वागत करण्यात आलंय. दारात फुलांच्या रांगोळ्या काढून मंडप घालून कुटुंबियांनी त्याच्यावर फुले उधळत त्याचा दुग्धाभिषेकही केलाय. या संपूर्ण प्रकाराचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच पोलिसांनी त्याच्यावर कारवाई केली. तर या प्रकरणी एक कार आणि दोन दुचाकी जप्त करण्यात आल्या असून सात जणांवर गुन्हा दाखल केल्याची माहिती शाहूपुरी ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी दिली. नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील आदिवासी बांधवांनी आपल्या विविध मागण्यांसाठी प्रांत कार्यालयावर चढून शोले स्टाईल आंदोलन केलंय. जातीचे दाखले, रेशन कार्ड तसेच घरकुल मिळत नसल्याने आदिवासी बांधव त्रस्त असून शासनाचे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलंय. या प्रसंगी काहींनी इमारतीवरून उड्या मारण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी तात्काळ त्यांना खाली उतरवलं.
आम्हाला आता खोल्या पाहिजे. आम्हाला ते खोल्या, रेशन कार्ड नाही आम्हाला. काय रेशन नाही कधीचा, दोन तीन वर्ष झालं आम्हाला रेशन नाही. आता आम्हाला रेशन बी पाहिजे, आम्हाला खोल्याही पाहिजे, जातीचे दाखले पाहिजे.
जातीचे दाखले नाही, काही लोकांना रेशन कार्ड नाही, काही लोकांना घरकुल नाही.
नाही तर उड्या आता इकडून इमारतवरून आम्ही उड्या टाकणार म्हणजे टाकणार.
घरकुल तरी बी लॉक करून ठेवता लोक.
आम्हाला मिळेल का?
काय पाहिजे अजून? गरीब लोक झोपड्यामध्ये चिमण्या लावून बसला. आता आता लाईट आली तेव्हा ते झालं आमचं काम, लाईट लावायचं. नाही तर कधी चिमण्या लावा आ, दिवा लावा, मग काहीच नाही.
लाईट आणि तेव्हा आम्ही नादान पोरं, आम्हाला झोपडे पाशाल तर तुम्ही काय सांगशाल?
किती वर्ष झाले ते मत मंदिर पिढीचे पिढे खपून गेले, नाही त्या जागेवर काही भेटलं नाही, काहीच नाही, राशन कार्ड नाही, जातीचे दाखले.
नाही घरकुल, नाही काही.
काय करणार गरीब लोक? आपण का घालवा, ये का घालवा.
नादान नादान
देशासह राज्यात कॅन्सरसारख्या आजाराचे रुग्ण वाढत आहेत. या आजारांना कारणीभूत ठरत असलेल्या चहा कॉफीच्या कागदी कपांवर कायमस्वरूपी बंदी आणावी अशी मागणी महालक्ष्मी आधार फाउंडेशनने केली. कागदी कप बनवताना त्यामध्ये बी पी ए नामक केमिकलचा उपयोग केला जातो. त्यामुळे कागदी कपात गरम चहा किंवा कॉफी ओतल्यास कपाच्या आतील सूक्ष्म केमिकल कण वितळतात आणि ते पोटात जातात. त्यामुळे कॅन्सरसारखा गंभीर आजार होऊ शकतो. यामुळे कागदी कपांवर कायमची बंदी आणावी अशी विनंती फाउंडेशनच्या प्रतिभा शेलार यांनी व्यक्त केली.
बोलू. नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. तुम्ही आता बघत असाल, चहाची टपरी असो किंवा हॉटेल असो किंवा छोटे व्यावसायिक चहाचे पेय विकतात, कॉफी, चहा या कपमध्ये पितात आणि या कपमध्ये जे प्लॅस्टिक असतं त्यामध्ये एक दहा सूक्ष्म प्लॅस्टिक असतं, ते चहा, कॉफी किंवा गरम दूध, गरम कॉफी पिताना आपल्या शरीरामध्ये त्याचे कण जातात आणि कॅन्सर होण्याची शक्यता असते. पण कसलेही विचार न करता पूर्ण व्यापारी लोक ह्या कपमध्ये चहा विकत असतात आणि कळत न कळत प्रत्येकाच्या शरीरामध्ये यामधले जे प्लॅस्टिकचे धातू असतात, सूक्ष्म कण असतात, ते पोटात जातात आणि कॅन्सर होतात. त्यामुळे कलेक्टर साहेबांना हे लेटर दिलेलं आहे की असे कपवर.
भंडारा जिल्ह्यातील उन्हाळी धान्य पिकांसाठी सिंचनासाठी सोडण्यात येणारे चांदपूर जलाशयाचे पाणी आता लांबणीवर गेले असून त्यासाठी पंधरा जानेवारीचा मुहूर्त काढण्यात आला. डावा कालवा अंतर्गत गावांना पाणी वाटप करण्यात येणार असल्याने शेतकऱ्यांनी मशागतीच्या कामांना वेग दिला असून रोटेशन पद्धतीने डावा कालवा अंतर्गत गावांना वितरण केले जाणार आहे. सतरा गावांचा यात समावेश करण्यात आलाय. बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत.
मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. पंढरपूर येथील वीज वाहक यंत्रणेत बिघाड झाल्यामुळे पंढरपूरसह सांगोला, मंगळवेढा, आटपाडी, दिघंची या तालुक्यातील वीज पुरवठा बुधवारी दिवसभर बंद होता. पंढरपूर तालुक्यात बुधवारी रात्री साडेनऊ वाजेपर्यंत वीज पुरवठा बंद असल्याने अंधाराचे साम्राज्य निर्माण झाले होते. तालुक्यातील वाखरी, गादेगाव, कोर्टी, टाकळी या भागात बिबट्याचा वावर असल्याने शेतकऱ्यांना सायंकाळनंतर घराबाहेर पडणं मुश्किल झाले. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कामत यांच्या आदेशावरून पोलिसांनी अवैध धंद्यावर कारवाई सुरू केली आहे. निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली लाखोंचा गुटखा जप्त करण्यात आलाय. पोलिसांच्या टीमने मोमीनपुरा भागात कारवाई करत पाच लाख रुपयांचा गुटखा जप्त केलाय. यासोबतच तिघांना ताब्यात घेण्यात आलं. परप्रांतीय नागरिकांची महाराष्ट्रात दादागिरी वाढत असलेली पाहायला मिळत असून कल्याण पेणमध्येही दादागिरीचे अनेक प्रकार समोर आले होते. आता पनवेल रेल्वे स्थानक परिसरात सुद्धा असाच एक प्रकार घडला असून परप्रांतीय दाम्पत्याने दादागिरी करत मराठी महिलेला मारहाण केली. या महिलेने मनसेकडे तक्रार केल्यानंतर मनसेने परप्रांतीयांना दणका दिलाय. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर दौंड तालुक्यातील कुरकुंभ हद्दीत मालवाहतूक टेम्पोला अपघात झालाय. चालकाचा ताबा सुटल्याने रोडच्या मध्यभागी असलेल्या दुभाजकाला जाऊन टेम्पो धडकला. या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र टेम्पोचं मोठं नुकसान झालं. वेळ झाली या बातमीसह या बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा न्यूज अनकट.